नमस्कार, मी डॉक्टर अक्षया जैन, स्किन्टीलेटिंग पुणेमधून तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. स्किन्टीलेटिंग हे स्किन आणि हेअर रिलेटेड वेगवेगळ्या ट्रीटमेंट्स, ब्युटिफिकेशन या सगळ्या ट्रीटमेंट्स आम्ही इथं देतो. आमच्याकडे सर्व लेझर्स आणि इतर ट्रीटमेंट्स ज्याच्यासाठी तुमचा हेअरफॉल असेल, हेअर थिनिंग आहे, हेअर ट्रान्सप्लांट आहे किंवा तुमचं ॲक्ने आहेत, ॲक्ने स्कार्स आहेत, पिंपल्स येणं आहे, अँटी एजिंग ट्रीटमेंट्स आहेत, ब्रायडल पॅकेजेस आहेत, ग्रूम पॅकेजेस आहेत किंवा तुमच्या फॅमिली मेंबर्सना ज्यांना लग्न अटेंड करायचं आहे त्यांच्यासाठीचे ट्रीटमेंटचे पॅकेजेस आहेत. अशा सगळ्या मेडिकली बेस्ड आणि आयुर्वेदिक बेस्ड अशा ट्रीटमेंट्स आम्ही इथं देतो. आमच्याकडे सर्व प्रकारच्या कॉस्मॅटिक्सचं ब्लेंडिंग पण आहे. तर या दिवाळीनिमित्त यावर्षी पहिल्यांदाच आम्ही असं एक किट घेऊन आलो आहे 8 दिवसांचं, ज्याच्यामध्ये अगदी 8च दिवसांचा प्रोडक्ट तुम्हाला मिळते. अशा पद्धतीने एक छोटासा फेस वॉश येतो त्याच्यामध्ये आणि तुमच्यासाठी नाईट केअरसाठी असा एक छोट्या क्वांटिटीमध्ये क्रीम तुम्हाला दिलं जातं, त्याच्यात तुम्ही नाईट केअर लावता आणि त्याचसोबत तुम्हाला लास्ट डेला, म्हणजे आता तुमची दिवाळी येते तर दिवाळीच्या वेळेला लावण्यासाठीचे 2 वेळेसचं ॲप्लिकेशन होईल असा मास्क आणि स्किन केअर असं सगळं एक छोटंसं पॅकेज आम्ही तुम्हाला देतोय. हे जर आता तुम्हाला वेळ नाही आहे, कुठे ट्रीटमेंट घेणं पॉसिबल नाही आहे, कुठे जाणं पॉसिबल नाही आहे, मग तुम्ही घरच्या घरी पील ऑफ मास्क लावता किंवा प्रोडक्ट कुठंतरी बघता आणि ते मागवून घेता, पण फार काही प्रॉमिसिंग त्याने रिझल्ट मिळत नाहीत. तर याचं कारण असं आहे की जेव्हा तुम्ही एक वेळेस ट्रीटमेंट करता तेव्हा रिझल्ट कधीच मिळत नाही. तर याच्यात असं डिझाईन आहे की हे 8 दिवस तुमची स्किन प्रिपेअर करतं आणि शेवटच्या दिवशी जो तुम्ही मास्क लावता त्याचा ट्रीटमेंटचा आणि तुमच्या कुठल्याही फेशियलचा रिझल्ट हा खूप सुंदर येतो. या किटची कॉस्ट ही फक्त आणि फक्त 500 रुपीजपासून आम्ही ठेवलेली आहे. तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही हे ऑनलाईन ऑर्डर करू शकता. आमच्या क्लिनिकचा नंबर इथे खाली दिलेला आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. इथे डॉक्टर्स आहेत, तुम्हाला काही अगदी बेसिक प्रश्न ते विचारतील आणि तुमच्या स्किनला सुटेबल असं किट तुम्हाला पाठवतील. त्याच्यामध्ये काही लहान किट्स आहेत, काही मोठे किट्स आहेत, तर तुमच्या रिक्वायरमेंटप्रमाणे ते तुम्हाला डिझाईन करून पाठवतील. तुमच्या प्रत्येकाच्या स्किनप्रमाणे ते ब्लेंड करून दिलेलं आहे, सर्वांचं एकसारखं नाही आहे, थोडेफार पण त्याच्यामध्ये चेंजेस आहेत. तर या दिवाळीला एक वेगळा ग्लो घेऊन या आणि या किट्ससाठी ऑर्डर प्लेस करा आणि तुमच्या स्किन केअरचं रुटीन तुम्ही आमच्याकडनं समजून घ्या. Thank you so much.